झालं का सर्वांचं जेवण? जेवला का? कसं वाजवायला लागलं की. आलं लगेच. पटापट जॉईन व्हा. थांब जरा याच्यामध्ये. पप्पाच्या काय कळलं. पप्पाच नाही म्हणत होतो मी आवरून जावा लाईव्हला. येते की ह्यामध्ये दिसत नाही पण हो कुठं. हाय दीदी, बोला. <laughs> झालं का जेवण? जेवला का? बोला, जेवला का? झालं का जेवण? हो जेवलो. हो का? <laughs> तुम्ही? नाही अजून जेवलो बघ, आता जेवायचं थोड्या वेळानं. तुम्ही? नाही अजून जेवलो बघ, आता जेवायचं थोड्या वेळानं. बोला, काय म्हणताय मग? राजू पंदेव, हाय ताय. बोला दादा, झालं का जेवण? जेवला का? बोला, कुठून बोलता? गाव कोणतं तुमचं? आम्ही तासगाववरून आहे बघा. तुमचं कोणतं गाव आहे?
छत्रपती संभाजीनगर. होय, बोला. बोला, झालं का सर्वांचं जेवण? जेवला का तुम्ही? कस्तुरी गोट फार्म. हो. तुमच्या चॅनलला मी कमेंट केलेली काय हो? तुमचे झाले का जेवण? हो, नाही, सॉरी, नाही जेवलं अजून, जेवायचं थोड्या वेळानं. तुमचा चॅनल मी बघितलेला असं मला वाटतंय. तुमचाच व्हिडिओ तुम्ही टाकलाय का शेवग्याच्या शेंगाचा काहीतरी व्हिडिओ टाकलेला आहे बघा. कशाच आहे मी बघितलेला तुमचा चॅनल व्हिडिओ तो. बोला दादा. जेवला का? झालं का जेवण? हो, <laughs> बघितलेला मी. दीदी बोला. अहो, त्या तोंडात अडकली की. दिवसा कसा होता ताई? दिवस कसा होता ताई? का हो? <laughs> दिवस छान होता की. दिवस छान होता आजचा. तुमचा कसा गेला दिवस? छान गेला का? ताई, तुमचे गाव कोणत्या जिल्ह्यात येते? आमचं सांगली जिल्ह्यात येते, तासगाव तालुका. राजू दादा, का हो? बोला.
आला नाही का कधी इकडं तुम्ही दादा सांगली जिल्ह्यात? आमचं काय, आम्ही इंजिनियर नुसते डोले पाडतो. होय. सुद्धा होय का? होय. नाही, या मग कधी आला तर. बोला दीदी, काय म्हणताय मग? हो ताई, हां या ना. <laughs> कधी आला तर या नक्की इकडं सांगली जिल्ह्यात, तासगाव तालुका. महाजन पंच, हाय, बोला दादा, महाजन दादा. झालं का जेवण? जेवला का? जेवण झाले का? नाही बघा अजून जेवलो. तुम्ही जेवला का? कशा आहात? बरे आहेत का? गाव कोणतं तुमचं? आमच्या गावी यात्रे असते पेठ नाक्याला. हा होय, आत्ता असते की.
आता असते यात्रा तिकडची. महाशिवरात्र गोटखिंडीची आणि पेठेची यात्रा एक दिवशीच असते. जरा मागं पुढं असते एक दिवस. आमचे पण पेटेमध्ये पाहुणे आहेत, तिकडे येतोय आम्ही. कैलास देशमुख, पुणे डायरेक्टर, जय शिवराय. पुणे, जय शिवराय. बोला कैलास दादा, बोला. घ्या ना किती मोबाईल बघणारच. कैलास दादा बोला. जेवला का? झालं का जेवण? कशा आहात? बरे आहेत का? ताई, मी ग्रामसेवक आहे. ओके, ग्रामसेवक आहात का पुण्यामध्ये? छान आहे की मग, मस्त आहे. एवढ्या मोठ्या शहरामध्ये ग्रामसेवक आहे म्हणल्यावर. झालं का जेवण दादा मग? जेवला का? तुम्ही काय करता काम? काय नाही बघा, मी घरीच असते. घरातलं बघत बघत शेतामध्ये जाते. आमचं शेत आहे, शेतामध्ये.
लय बारकी बारकी मोठी काय म्हणतात.
राजू दादा, शेतामध्ये आता काय लावले आहे? आता काय बघा, सध्या ऊस आहे, द्राक्षबाग आहे. द्राक्षबाग अजून गेली नाही. आता मार्च एंड म्हणजे शेवट मार्चला जाईल आता.
खडक
हा. <laughs> तुमच्या आहे का राजू दादा शेती? काय केले शेतामध्ये सध्या तुम्ही मग? आमच्याकडे फक्त द्राक्ष बागा असतात बघा. बोला, कशा आहात? बरे आहात का? झालं का सर्वांचे जेवण? फोन आलाय.
कधी आत्ता कुठं मारतो जाऊ?
चला, बाय सर्वांना, गुड नाईट. उद्या भेटू.